कार्याला मी अभिवादन करते आहे. आज माता रमाईच्या जयंतीच्या निमित्तानं आणि 25 डिसेंबर रमाई मासिकाचा वर्धापन दिवस, हे 25 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळली. दहन शब्द वापरायचा नाही, तो चांगला शब्द तिकडचा असतो, समिधा दहन, पण ती जाळली आणि ती जाळल्यानंतर स्त्रियाच नव्हे तर इथल्या सगळ्या तमाम पिचलेल्या लोकांना मुक्त केलं. तो दिवस रमाई मासिकाचा सुरुवातीचा दिवस, सुरू असण्याचा दिवस म्हणून तो वर्धापन दिवस. त्यासोबतच रमाई फाउंडेशनची सुरुवात 7 तारखेला आम्ही सगळ्या मैत्रिणींनी आणि आमच्या सगळ्या साथीदारांनी या ठिकाणी केली आहे आणि हा वर्धापन दिवस आज या ठिकाणी आपण करतो आहोत. या सगळ्याच निमित्ताच्या अनुषंगाने आपल्याला लाभलेले अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर संजय मून सर, जे आंबेडकरी साहित्य इतकंच नव्हे तर आंबेडकरी विचाराचे अगदी ज्याला म्हणता येईल की सडेतोडपणे उत्तर देणारे, अगदी त्याला म्हणता येईल की एखाद्या विषयाचं कशा पद्धतीने निराकरण केलं पाहिजे हे त्यांच्या वाणीतून स्पष्टपणे सांगणारे आमचे मार्गदर्शक या ठिकाणी ज्यांच्या प्रतीक्षेत आम्ही 2011 पासून होतो. म्हणजे रमाताईंचं त्यावेळेला फक्त बोलणं आम्ही ऐकत होतो. आदरणीय ताईंच्या संदर्भात इतकं छान म्हणजे फक्त फोनवर बोलणं असायचं, चर्चा व्हायच्या आणि आज त्या या ठिकाणी आपल्या समोर आहे. मला विशेष आनंद याचा होतो आहे की फक्त ब्लड रिलेशन म्हणून त्या कधीच त्या ठिकाणी बोलत नाही. त्यांच्याशी संवाद साधताना एक लक्षात घ्या, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची नात म्हणून तुमच्याशी बोलते असं अजिबात नाही. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण सगळेजण बाप मानतो, आमचा बाप बाप माणूस असं ज्यावेळेस म्हणतो आणि एकीकडे कर्तव्य विसरत विसरत चाललेलो आहोत, याची खंतही अत्यंत स्पष्टपणे व्यक्त करणाऱ्या ताई या ठिकाणी औरंगाबाद हे चळवळीचं केंद्र आहे आणि या ठिकाणी आपल्याला त्या आपल्याशी बोलण्यासाठी, हितगुज करण्यासाठी आपल्या रमाईच्या जयंतीनिमित्त आदरणीय रमाताई या ठिकाणी आपल्याला लाभतात. हे सगळ्यात आपले प्रमुख वक्ते या ठिकाणी उपस्थित आहे आदरणीय दीपक कदम साहेब. समाजाला नीट कशाची आता सध्या आपल्याला अधिकारी व्हायचंय. तुम्हाला अधिकार असेल, तुमच्या हातात अधिकार आला तर तुम्ही समाजातल्या प्रत्येक व्यक्तीचा येत्या समाजातले प्रश्न तुम्ही सोडवू शकता आणि सोडवत असाल तर ही फार चांगली गोष्ट. त्याच्यासाठी अधिकारी निर्माण झाले पाहिजे आणि याच्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीचं म्हणजे त्यांचं सेंटर जे आहे ते खूप चांगल्या पद्धतीचं काम करतं. अनेक अधिकारी त्यांनी त्यांच्या या मार्गदर्शनात घडवले आहेत. असं एक उत्तुंग व्यक्तिमत्व या ठिकाणी आपल्याला लाभले आहे. यासोबतच आमचे मैत्रीण आदरणीय सुषमा पाखरे मॅडम, अत्यंत चांगलं सुदृढ लेखन, सुदृढ फार महत्वाचा शब्द आहे, कारण निकोप लेखन असेल तर समाज जरा निकोपाकडे वळतो आणि सुदृढ जर असेल त्याच्या जोडीला तर तो जरा पोचतो सुदृढतेनं. असं एक चांगलं लेखन सुषमाताई लिहितात, तेवढ्याच परखडपणे आणि तेवढ्याच छान अभिव्यक्तही होतात. असं एक आताच्या ह्या नवीन पिढीतल्या अत्यंत चांगल्या आणि उत्तम वक्ता असलेल्या, अभ्यासक असलेल्या सुषमाताई, त्यांचं आणखी एक गौरव करण्यासारखं आहे की महाराष्ट्र शासन ज्या वेळेला पुस्तक सांगतं लिहायला, प्रबोधनात्मक म्हणा किंवा विद्यार्थ्यांसाठी, त्यांचं पुस्तक या ठिकाणी पब्लिश होत आहे आणि ते सगळ्या विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध होणार आहे. यासोबतच वकिलांचा औरंगाबादमध्ये ॲडव्होकेट म्हणजे वकील दिवस जो काही आहे तो अत्यंत चांगल्या पद्धतीने साजरा करून, आणि इतकंच नव्हे तर जेव्हा जेव्हा चळवळीचा उल्लेख येतो त्यावेळेला आमच्या ॲडव्होकेट SR Bodale साहेबांचं नाव हे अग्रक्रमाने घ्यावं लागतं, कारण इतकं मोठं काम त्यांचं या ठिकाणी औरंगाबादमध्ये अर्थात संभाजीनगर या ठिकाणी आहे. आणि ते फक्त एकटेच नाही तर त्यांच्यासोबत त्यांच्या सहचाऱ्यांनी देखील तेवढ्याच चांगल्या पद्धतीने काम करतात हे आवर्जून सांगितलं पाहिजे. त्यांचंही या ठिकाणी स्वागत आहे. रोडे सर आहेत आणि यासोबतच आमच्या मार्गदर्शक म्हणजे अगदी हक्काने आमचा कान धरून आम्हाला आमच्या चुकाही सांगणारे आणि पदरातही घेणार आहे. म्हणजे लेकरं म्हणून ज्यांनी कानपिचकी म्हणतात की नाही, ती घेतली पाहिजे. ज्यांनी बाबासाहेबांना प्रत्यक्ष बघितलं, बाबासाहेबांच्या पायाला स्पर्श केला आणि इतकंच नव्हे तर पोटतिडकीने त्यांच्या संदर्भात ज्यांचं वक्तव्य असतं त्या डॉक्टर अरुणाताई लोखंडे. आमचे बंधू ज्यांचं अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम या ठिकाणी आहे, विद्रोही असेल किंवा इतर सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचं काम या ठिकाणी आहे, कोरडे सर. आणि आता बोलता बोलता ते म्हणाले की आपल्याला विद्रोहीचं पण असंच करायला लागेल, आणि खरंच आहे, जिथे जिथं चळवळ, जिथं जिथं प्रश्न आहेत ते प्रश्न मोठ्या प्रमाणात आता सांभाळण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे. ही खंत या ठिकाणी ते व्यक्त करतात आणि त्यासोबत सहकार्य आणि त्याच पद्धतीने ते कामही करतात. आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण सगळे ज्येष्ठ आणि माझे मार्गदर्शक, मी आपल्या सगळ्यांची मनापासून एक माफी अशी मागते की माझ्यासमोर सगळी दिग्गज आहे, म्हणजे आमच्या राधाताई असेल, आमच्या मालतीताई, सगळं, म्हणजे मला असं वाटतं की मी आज कोणाचं नाव टाळावं आणि मी टाळू शकत नाही. त्याचं कारण असं आहे की तुम्ही सगळ्यांनी जीव ओतून काम केलेलं आहे चळवळीसाठी. तुम्ही सगळ्यांनी कुणी लेखनाच्या, तुम्ही यशस्वीतेच्या आणि कुणी अगदी ज्याला म्हणता येईल की जे परिस्थितीतून हिरा तयार करायचा, म्हणजे नसणाऱ्या परिस्थितीतून हिरा तयार करायची, अशी आपली जी काही मानसिकता आहे त्या अनुषंगाने आपण काम केले. असे सगळेच आपण माझ्यासाठी आणि आमच्या फाउंडेशनसाठी या ठिकाणी आदरणीय आहात. आपल्या सगळ्यांचंही या ठिकाणी मी सुरुवातीलाच स्वागतही करते, आपण आलात, आभारही सुरुवातीलाच मी आपले मानते आहे. मी छोटासा परिचय या ठिकाणी सगळ्यांचा अगदी अल्पसा दिलेला आहे. सगळ्यांचं काम उत्तुंग आहे आणि मी फक्त प्रास्ताविक करण्यासाठी या ठिकाणी उभी आहे आणि तेही मी एक अगदी 2 ते 3 मिनिटात संपवणार आहे, कारण मी इथे वक्ता म्हणून नाही याची मला जाणीव आहे. मग सगळ्याच वक्तांना, आमच्या मैत्रिणी, म्हणजे अगदी सगळ्याच मैत्रिणी आमच्या ज्या खांद्याला खांदा का देऊन काम करणाऱ्या, लढणाऱ्या आमच्या सगळ्या रणरागिणी आहेत. आणि आमच्या गवंदेताईंनी सांगितलं की आता तुम्हाला या ठिकाणी पुष्प अर्पण करायला जायचं आहे आणि लाईट गेली, अंधार झाला.
आपल्याला वाटलं कुणीतरी मुद्दाम केलं असेल, असंही होतं, शंका यायला लागते. आणि हातातले सगळ्यांनी टॉर्च चालू केले. बघा, हेच आयुष्य होतं आपलं अंधारातलं. आणि या अंधारातल्या सगळा जो काळोख आहे तो काळोख मिटवण्याचं काम त्यावेळेला छोटंसं तुमच्या हातातला जो आहे तो मोबाईलचा दिवा या ठिकाणी विझवतोय. अर्थात ते काळोख मिटवण्याचं काम विझवलं आणि प्रकाश झाला. हेच सगळं काम माता रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आज या ठिकाणी रमाईची जयंती आपण साजरी करतो. मग बोलताना ताईशी सांगितलं, सगळे हितगुज आम्ही केला आणि त्यावेळेला आदरणीय रवी पवार सरांचं नाव निघालं. आणि ही खूप महत्वाची बाब आहे की त्यांनी इतिहास लिहून ठेवला, त्यांनी खटपट केली नव्हे तर नसणाऱ्या परिस्थितीमध्ये जाऊन अगदी रमाईची जन्मदिवस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रमाईच्या लग्नाची तारीख त्यांनी शोधून काढली आणि मग आपण या ठिकाणी रमाईची जयंती करायला लागलो. सुरुवातीचा काळही आम्ही सांगितला की या ठिकाणी एक फोटो आणि हार आमच्या गोविंद मॅडम असतील, खाडेताई असतील, खडसे मॅडम असतील, आमच्या सगळ्या भगिनी, आम्ही सगळ्यांनी विहारात जायचं आणि ती जयंती करायची. फारसं माहीत नव्हतं. आणि त्याच्यानंतर शिरसाट सरांना बबन कांबळे साहेबांचा फोन आला की खरंच ही तारीख आहे का? ते म्हणे बिनधास्त टाका. तारीख टाकल्या गेली आणि त्या ठिकाणी जयंती सगळ्यांच्याच अंतःकरणात यायला लागली, फोटो यायला लागले. हे खरं तर इतक्या वर्षात ही फार काही सुखावह गोष्ट नाहीये. ज्या मातेनं आपल्या सगळ्याच सुखाला त्यागलं, ज्या मातेनं समाजासाठी कुठलाही आग्रह धरलेला नाही, ज्या मातेनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे भीमराव आंबेडकर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असा बाबासाहेबांचा प्रवास होतो आहे, त्यांना साथ दिली, त्या माता रमाईच्या अनुषंगाने समाज तोहीपर्यंत अज्ञानात का राहतो याचाही प्रश्न आहे. पण आता आनंदाची ही गोष्ट आहे की असू दे त्यावेळेस काय असेल, पण आपण त्यावर ती जयंती करतो. पण ती जयंती केवळ सोहळा होऊ नये. त्यानिमित्तानं रमाईंचं काम, त्यांनी केलेलं काम काय होतं, कारण अनेकांनी त्यांच्या संदर्भामध्ये काही गोष्टीच नमूद केल्या. रमाई एकदम कारुण्यमयी आहे होत्या. रमाई हे म्हणजे एक बाजू रमाईची त्यांनी मांडली आणि दुसरी बाजू मांडली नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध धर्म स्वीकारला, पण आपल्या माता रमाईनं बौद्ध धर्म केव्हाच आचरणात आणला. तारुण्य काय असतं हे आपण रडत बसण्यात नव्हतं त्यावेळेला रमाईचं. हे आहे प्राप्त परिस्थिती आहे, तिला मात करून साहेबांना साथ द्यायची आहे. लेकरं जाणं ही कुठल्याही आईबापाचं जे काही आहे, विशेषतः आईचं डोंगरा एवढं म्हणता येईल की न मिटणारं दुःख, पण रमाई तेही पचवतात. बुद्धांनी सांगितलं दुःख आहे, त्याचं कारणही आहे, त्याचं निवारणही आहे. रमाईने आयुष्यात ते जगलं, हे आपण त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. अख्खं 37 वर्षाचं आयुष्य रमाबाईंना मिळतं आहे आणि या 37 वर्षाच्या आयुष्यामध्ये त्या नकळत्या वयामध्ये आईबाप होतात भावंडांच्या, त्या नकळत्या वयामध्ये साहेबांच्या बद्दलची कमिटमेंट करताना दिसतात. तुम्ही तुमचं काम करा, मी माझं सांभाळते. ही कमिटमेंट आता विसरलेत आपले. आता कमिटमेंट अशी नाहीये, आता कमिटमेंट वेगळीच आहे. ते आपण त्या रोजच्या त्या काय म्हणतात वस्तू मागवण्यामध्ये विसरून जातो. पण ही कमिटमेंट त्या ठिकाणी रमाई जगल्या की मी हे सांभाळते आहे, ही खूप मोठी गोष्ट आणि ही गोष्ट रमाईंनी जगली. खरं तर मग ते या ठिकाणी बोलणार आहे, पण सांगायचा उद्देश की रमाई बौद्ध धर्म अगदी बाबासाहेब स्वीकारण्याच्या आधीच जगल्या. आणि दुसरं असं की रमाईंनी साथ खूप मोठी दिली. रमा, रामू आणि रमाई समस्तांच्या झाल्या. ते रमाई होणं काही अगदी काही साधी गोष्ट नाही. आपण एका आईचे म्हणजे एका मुलाचे आईबाप करता म्हणजे सगळी जबाबदारी सांभाळताना आपल्याला नाकीनऊ येतात. त्या आता कोट्यांच्या सांस्कृतिक आई झाल्या आणि किती जबाबदारी आपल्यावर त्यांनी म्हणजे जी जबाबदारी पेलली असेल त्यांनी स्वतःच्या खांद्यावर, ही अनहितात आहे. फक्त एवढंच आहे की मुलांनी कर्तव्य विसरू नये. त्यांनी त्यांचं काम केलं, आपण काय करतो? अनुत्तरित प्रश्न आपण स्वतःलाच विचारला पाहिजे आणि त्याचं उत्तरही आपण दिलंच पाहिजे. चुकत असेल सुधारलं पाहिजे आणि बरोबर असेल तर कार्य सुरू केलं पाहिजे, अविरत सुरू केलं पाहिजे. हाच उद्देश आहे आणि याच उद्देशाने या ठिकाणी फाउंडेशनची निर्मिती आहे. आपल्या सगळ्याच महिलांनी या ठिकाणी बोललं पाहिजे. मी कशी दिसते हे आहे, पण मी या दिसण्यापेक्षा मी माझी शीलता, माझं जपणं किती सुंदर आहे हे या ठिकाणी जपण्याचा मी प्रयत्न करते. जे जपणं रमाईनं शिकवलं आपल्याला, ते खरं जगणं आहे आणि ती खरी सुंदरता आहे. त्याचं या ठिकाणी प्रारूप म्हणून या ठिकाणी फाउंडेशन आहे. आणि आमच्या सगळ्या समस्त भगिनी जेवढ्या आहेत, मैत्रिणी जेवढ्या आहेत, तेवढ्या सगळ्या मैत्रिणी आणि त्यांच्यासोबत त्यांचे यजमान देखील या ठिकाणी, त्यांचे साथी सोबतीदार, त्यांचे पती या ठिकाणी सोबतीने या ठिकाणी काम करतात. हा अभिमानाची गोष्ट आहे. मी फार काही या ठिकाणी प्रास्ताविक लांबत नाही. आपण सगळेजण आलात आणि विशेषतः आपल्याला सगळ्यांनाच ऐकायचं आहे, त्यांनाही विशेष ऐकायचं आहे, त्यांच्याशीही हितगुज करायची, म्हणून मी या ठिकाणी माझं प्रास्ताविक थांबवते आहे, रजा घेते आहे. पुन्हा आपलं स्वागत करते आणि आला पुन्हा आभार व्यक्त करते, थांबते. जय भीम.
रमाई मासिक सातत्यानं 15 वर्षापासून आपलं निघते आहे.